नमस्कार.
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 तू साधना म्हणून आता काय काय करतेस आणखीन?
सेवा करते, नामजप करते.
अजून?
अजून टीव्ही बघत नाही.
आणि हे बघ, मग आता नामजप कसा करते आम्हाला करून दाखवते.
ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम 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 नमो भगवते वासुदेवाय. ओम ओम.
किती छान केलास. असं रोज करते तू नामजप? आणि तू आईबरोबर काय काय सेवा करतेस?
मी ग्रंथ मोजते, ती मला देते मोजायला.
स्टॉलला पण उभी राहतेस का आईबरोबर?
माहिती सांगतेस का ग्रंथांची?
हो. किती रुपये म्हणले तर ना हे 5 रुपयाचे, 10 रुपयाचे असं म्हणते.
असं सांगते. आणि ग्रंथांची काय माहिती सांगतेस तू?
हे सनातनच्या धर्माचे ना साबण आहे, ग्रंथ आहेत, कुंकू आहे.
अच्छा. आणि ते घेतल्याने काय होणार आहे
चैतन्य मिळतं.
असं सांगते तू?
हम्म.
आणि तू धर्मसभेला पण जातेस का?
हो.
तिथे काय सेवा करते मग?
पाणी देते, खडे उचलते.
आणि मग सेवा करताना कसं वाटतं ग?
छान वाटतं,
हो. आणि सेवा केल्याने काय होतं?
चैतन्य मिळतं.
हो. आणि
मग आपण देवाकडे जातो, मग तिथंच राहावं लागतं.
आता आपण
मग
तिथेच राहावं वाटतं का?
ते तिथं देव असतो ना, मला खूप देव खूप आवडतात,
म्हणून का? तू चुका आईकडून लिहून घेतेस ना अशा सगळ्या, मग चुका लिहिल्याने काय होतं ग?
खूप छान वाटतं.
हं.
हां.
प्रार्थनाला लिहायला येत नसलं तरी चुकांचं गांभीर्य तिच्यामध्ये असल्यामुळे आईला ती चुका सांगते आणि त्या आईकडून ती लिहून घेते स्वतःच्या चुका. हे आता आपण पाहूया.
एकदा मी ना दूध पिताना रडले आणि ना एकदा मी न विचारता भक्तीकडे गेली. एकदा मी ब्रश करताना रडले.
ब्रश करताना हट्टीपणा पण केलास ना?
हो.
हां.
चुका लिहिल्या की काय होतं कमी?
दोष.
दोष कमी होतात.
दोष कमी होतात.
हां, आणि दोष कमी झाले की
आपण साधने करू शकतो.
साधना करू शकतो.
कोणाचा आशीर्वाद मिळतो ग मग आपल्याला?
परमपूज्यांचा.
हो. अजून काय काय करते तू?
अजून मी भावजागृती.
भावजागृतीचे पण प्रयत्न करतेस? कसे करते ग?
डोंगर न कापराचा असतो आणि नदी अत्तराची असते आणि अष्टगंध वाळवंटी असतं आणि मग ना आपण गोकुळात जात आहोत, मग मोक्षाला गेलो आपण.
का?
असं आहे. किती सुंदर. कोणी सांगितली तुला ही गोष्ट?
ही गोष्ट Bal Sanskar वर्गामध्ये.
हो, तू जाते Bal Sanskar वर्गाला? काय काय शिकवतात तिकडे आणखीन?
सुख सांगतात.
हो, कुठल्या कुठल्या सांगितल्या तुला?
एकदा मी काचेची बांगडी घेतली होती, त्याच्यामध्ये बांगडी फुटली.
हां. आणि?
आई रागवली आणि मग मी रडली.
हां, मग आता चुकीवर काय केलंस तू पुढे?
पाय शिकतो.
काय घेतलं प्रायश्चित्त?
10 दिवस ना चॉकलेट नाही खायचं.
अरे वा. आणि मग समजा मध्ये तुला कोणी दिलं चॉकलेट तर मग काय केलं?
तेव्हा मी म्हणले की नको मला हे चॉकलेट.
असं म्हणजे खरोखर प्रायश्चित्त घेऊन ते पूर्ण करण्याचा पण भाग असतो तिचा.
हां.
हो, कधी कोणी देत असेल तर सांगते ती की नको म्हणून मला.
हां.
तिची इच्छा पण होत नाही घ्यायची, असं होतं.
अरे वा.
पुन्हा उठबशा काढणं 10 10 10 दिवस तसे पण प्रायश्चित्त घेते ती.
हां. हो. अरे वा. अजून कसे कसे प्रायश्चित्त घेते तू?
अजून बिस्किट पण खात नाही.
बिस्किट पण खात नाही ते 10 दिवस.
हां.
सांगितलं.
पण प्रार्थना, प्रायश्चित्त घेतल्याने काय होतं ग आपल्याला?
आपण देवाकडे जातो.
आणि एखादा खेळ आम्हाला खेळून दाखव ना आई बरोबर.
आईसोबतचा खेळ.
तो खेळायचा आपण दोघी?
हो.
हां हां.
हां. तो श्रीकृष्णाची मूर्तीच
तू श्रीकृष्णाची बासरी आहेस.
आहे. तो श्रीकृष्णाची शाळा आहे.
शेला, तू श्रीकृष्णाचं मुकुट आहेस.
हां. तू श्रीकृष्णाचे बाजूबंद आहेस.
तू श्रीकृष्णाची वैजयंती माळ आहेस.
तू श्रीकृष्णाची डोळे आहेत.
तू श्रीकृष्णाचं सुदर्शन चक्र आहेस.
तू श्रीकृष्णाचं कानातले आहेस.
तू श्रीकृष्णाच्या गळ्यातले अलंकार आहेस.
तू श्रीकृष्णाचे पितांबर आहेस.
छान म्हणलंस ग.
किती छान. हो. आणि कुठला खेळ खेळतेस?
सांगू मी तुला तो?
हां.
मी तुला दोन शब्द सांगणार, त्यातला सात्विक कुठला ते सांगशील? काळा पांढरा,
पांढरा,
जांभळा केशरी,
केशरी,
लाल रंग का पिवळा रंग,
पिवळा रंग,
थम्सअप की मँगो ज्यूस,
मँगो ज्यूस.
मंदिरात जायचं का TV पाहायचा,
मंदिरात जायचो,
धिंगाणा करायचा का अभ्यास करायचा,
अभ्यास करायचा,
नामजप करायचा का त्रास द्यायचा?
नामजप करायचा.
किती गोड. तुला कुठले कुठले रंग आवडतात?
हां.
गुलाबी, केशरी, भगवा आणि पिवळा.
हां. हो. आणि भगवा रंग का आवडतो?
तो हिंदू राष्ट्राचा असतो.
असं आहे. अरे वा. आणि मग हिंदू राष्ट्र म्हणजे काय ग?
हिंदू राष्ट्र म्हणजे घोषणा द्यायच्या हिंदू राष्ट्र. ते
हो, कशा घोषणा देतेस तू?
जय तू जय तू हिंदू राष्ट्र, हर हर महादेव.
अरे वा. तू आपलं दैनिक सनातन प्रभात वाचतेस?
हां,
हा, कसं वाचते? तुला काय काय आवडतं त्यातलं?
बाबांना अजून दाखवायला सांगते.
बाबा वाचून दाखवतात.
पुढचे स्वाती तर त्याच्यामध्ये असतात ना हार घालताना.
म्हणजे साधारणतः काय तिला वाचायला आवडतं दैनिकातलं?
चित्र. मग तिला ते असं लव जिहाद वगैरे बघितलं ना, तर ती म्हणते बाबा हे काय आहे?
हां
हे आपली हिंदू मुलगी आहे, ही कुठं जाते मागे बसून असं गाडीवर वगैरे.
हां.
मग असे खूप प्रश्न विचारते ती.
अच्छा.
मग ते तिला सांगावं लागतं असं असं आहे म्हणजे.
आणि दैवी बालकांचं वगैरे येतं ते?
हो हो. आणि मुलं वगैरे आणि संतांचे फोटो असेल तर ती म्हणते की हे कोणते <clears throat> संत आहेत, मग सगळं विचारते त्यांच्याबद्दल.
हां. अच्छा.
उत्सुकता जिज्ञासा खूप आहे अशी.
हां. आणि दररोज वाचते दैनिक?
दररोज वाचते ती, किंवा मला तरी आणून देते वाचा म्हणून आणि सांगा काय आहे काय नाही.
अरे वा. हां. आणि मग असेच ग्रंथ पण वाचतेस?
हो, उमाकांचं
कुठला आवडतं तुला? अरे वा. उमाक्का म्हणजे तमिळनाडू येथील सनातनच्या साधिका सौ उमा रविचंद्रन. त्या सतत बालक भावात असतात. या बालक भावातच त्यांनी श्रीकृष्णाची विविध चित्रे काढली आहेत आणि त्याचे 2 ग्रंथ प्रकाशित झालेले आहेत. हे ग्रंथ प्रार्थनाला खूप आवडतात. का आवडतो तो?
त्याच्यावर चित्र असतात त्यामुळे.
आणि त्या चित्रामध्ये कोण असतं?
श्रीकृष्ण आणि
आणि ती छोटूशी कोण असते?
मी
प्रार्थना असते. अरे वा. आणि मग कुठलं चित्र आवडतं ग तुला त्यातलं?
त्यातलं द्रौपदीला साडी देते ते.
कृष्ण.
हो, ते का बरं आवडतं चित्र?
ते असंच आवडतं.
असंच आवडतं. बरं बरं. आणि दुसरं कुठलं?
ते सेवा करत असतात मंदिरात, मग पुजारी हाकलून देतात आणि ते रडतात आणि श्रीकृष्ण तो जवळ घेतो.
हा, जवळ घेतो.
हा, अरे वा. मग तुला पण वाटतं का गं ते बघून आपण पण असं कृष्णाच्या जवळ जावं असं वाटतं? मग काय प्रयत्न करणार आता कृष्णाच्या जवळ जायला तू?
नामजप, सेवा,
चांगलं करण्याचा प्रयत्न करणार. आणि तुला मोठं झाल्यावर काय व्हायचंय?
संत,
हो, संत कोणासारखं?
तुझं साथी त्यांसारखं.
हो, म्हणजे नेमकं काय? पूज्य स्वातीताई कशा आहेत ग?
सद्गुरू.
हां.
हां, सद्गुरू आहेत.
हो, सद्गुरू हा व्हायचंय
आणि सद्गुरू व्हायचंय तुला. अरे वा.
मोठे झाल्यावर त्यांचं एवढं.
हो, म्हणजे आता हा जो तिचा भाग आहे ना की क्षात्रवृत्तीच्या अनुषंगाने सगळा असा तिचा कल दिसतो, तर मग असे काही तिचे अजून क्षात्रवृत्तीचे असे काही प्रसंग आहेत का?
हो.
गणपती विसर्जन असतं ना, तर तेव्हा पुण्यात बरेचदा काही लोक गणेश विसर्जन हौदामध्ये करतात आणि शास्त्रानुसार ते नदीत करायला हवं.
ऐक ऐक.
हां
तर आपली अशी मोहीम होती विसर्जनाच्या वेळी की लोकांचं प्रबोधन करायचं की तुम्ही हौदात न करता नदीत करूया.
हां.
तर त्यावेळेस ती येणाऱ्या लोकांना सांगायची, म्हणजे घाबरायची नाही, अनोळखी असायचे, गर्दी पण असायची, पण ती पण सांगायची ती की तुम्ही हौदात नका करू काका, नदीत करा, इथे विडंबन होत आहे.
हो हो. तू सांगणार प्रार्थना? काय सांगायचीस त्यांना? सांग ना.
ना इथं नको करायला, नदीत करा.
का ग?
पण मग कारण काय?
तिथं चांगलं असतं नदीत, ते आई बाबा असतात तिथं.
पार्वती आणि शंकर असतो ना.
शंकर असतात, तिचा
हां,
अच्छा, हां.
असा भाव आहे की खाली शंकर पार्वती असतात,
हौदात
अच्छा.
ते गणपतीला घेतात असं.
घेतात विसर्जन झाल्यामुळं.
हां, अरे वा.
हां.
<laughs>
आणि ना हौदात टाकल्यावर तिथं नसतात.
तिथे नसतात का?
हो ना.
आणि तिथे काय होतं मग सगळं हौदात टाकले तर?
ते छोटं असतं ना, ते नदी नसतं,
हो हो.
हां,
ते असं स्विमिंग टँक सारखं असतं.
स्विमिंग टँक सारखं असतं.
स्विमिंग टँक सारखं. हां.
हां.
आणि मग तिथे विसर्जन केल्याने काय होतं ग प्रार्थना?
मासे असतात तिथं.
हां, अजून?
हां, अजून?
अजून तिथं कचरा असतो, त्याला
कचरा.
हां हां हां,
गणपतीला लागतो विडंबन.
हां, विडंबन होतं.
बरोबर आहे. किती छान. आणि मग तुला असं कसं सांगायला जमतं ग?
ते खूप चिची लोक असतात ना, ते इंग्लिश थोडे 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 त्यांना इंग्लिश येतं ना, त्यामुळे ते हौदात टाकतात.
हां. अच्छा, हां.
अच्छा, इंग्लिश शिकणारे असतं.
हां हां.
ते अमेरिकेसारखेच कपडे घालतात ते,
हो का? हां.
बरोबर.
सात्विक कपडे नाही नसतात,
सात्विक नसतात.
नाही घरात.
असे साडी ड्रेस असं नाही घालत ते.
हां.
हां,
असं नाही
अच्छा.
बरोबर आहे.
घालत ते.
किती छान निरीक्षण आहे तुझं.
ते असं फिट्ट फिट्ट असतं तुझं ना, असं ना शर्ट पण तुझं असं असतं ना, तेच सात्विक असतं
बरोबर.
हां,
हो हो हो.
आणि ना असं फिट्ट असतं ते नसतं.
हो हो हो, बरोबर.
हम्म,
हो, नसतं नसतं.
<clears throat> आपल्या ज्या वही आहेत सनातन संस्थेच्या, त्याच्यावर सावरकरांचा फोटो किंवा हे सगळे इतके निरीक्षणानं बघते, हे कोण आहेत बाबा, यांनी काय केलं असं विचारते सारखं.
हं, हं, हं.
ती पण जिज्ञासा आहे तिच्यामध्ये अशी.
देव, देश आणि धर्म.
धर्म हा असं वाटतं म्हणजे.
तर त्याच्या सगळ्या कृतीतून तिचं ते लक्षात येतं ना, म्हणजे विडंबन पण सहन होत नाही, धर्मासाठी पण क्षात्रतेज
हो हो.
हां.
आहे तिला. खरंच आहे.
आणि देशाबद्दल पण आहे म्हणजे प्लॅस्टिकचे झेंडे वगैरे घेत नाही ती कधीच, कधी म्हणत पण नाही मला घ्यायचं आहे म्हणून बाबा, असं पण तिचं खूप आहे.
हां. हो ना? हां.
म्हणजे राष्ट्रध्वजाचा मान राखणं, आपण जी मोहीम राबवतो त्या मोहिमेमध्ये पण तिचा सहभाग असतो पुन्हा.
हो, हो, हो. हो?
हो.
प्रार्थना, प्लास्टिकचा ध्वज घेतल्याने काय होतं गं?
अविडंबन होतं सगळ्यांना हिंदू राष्ट्राचं.
म्हणजे विडंबन म्हणजे काय होतं?
कचरा जातो.
हां, हां. कचऱ्यात गेलं की विडंबन होतं ना?
हम्म.
हं.
आणि अजून एक प्रसंग आठवतो तिचा.
हं.
देवतांचं जे चित्र आहे ते टाईल्सवर नसावं, पण जिन्यांमध्ये बऱ्याच ठिकाणी थुंकू नये म्हणून देवतांचं चित्र टाईल्सवर छापतात.
हं, हं.
मग तिला असं सांगितलं एक दोनदा की इथे असं लावलं नाही, विडंबन आहे. तर तेव्हापासून आम्ही जिकडे पण जाऊ ना सेवेला, दैनिक वितरण, साप्ताहिक वितरण किंवा इतर पण ठिकाणी, तिला जिथे कुठे तसं दिसलं तर ती लगेच विचारते की इथले कोण आहेत मोठे काका, त्यांना सांगावं लागेल ही टाईल्स काढून टाका.
हो.
मग एक दोनदा ती 1-2 वर्षांची होती तेव्हा ती अशी रडली पण खूप की असं का लावलं आहे, माझ्या बाप्पाचं विडंबन होत आहे असं.
हां, हां, हां. बापरे! तुला फ्रॉक आवडतो, जीन्स पॅन्ट आवडते की परकर पोलकं आवडतं?
परकल पोलक.
परकर पोलकं? अरे वा! आणि असे छोटे छोटे कापलेले केस आवडतात की मोठ्या मोठ्या वेण्या?
मोठे मोठे आहे ना.
मोठ्या मोठ्या.
वेण्या आवडतात. वा! असे गळ्यात वगैरे घालायला आवडतं तुला?
आवडतं.
काय काय आवडतं घालायला?
मला कानातले घालायला आवडतात,
कानातले दादा.
हां.
गळ्यातले घालायला आवडतात आणि बांगड्या घालायला आवडतात.
हो. आणि पायात?
पायात पेन्सिल
ते पण आवडतात. आणि
अजून असं
हा बिंदी, हा ती खूप आवडते.
बिंदी पण आवडते. आणि
आणि मेहंदी पण.
मेहंदी पण.
आणि मेहंदी पण. अरे वा!
हम्म.
मी एक काढू शकते.
काढू शकते. हां हां.
हे बघा
हो हो.
बाहेरचे आपण बघतो ना की ते काहीच लावत नाहीत कपाळाला, आणि तू छान कुंकू लावलेलं आहे. मग तुला त्यातलं काय आवडतं जास्त?
कुंकू.
हां. आणि मला सांग ना, तू शाळेत गेल्यानंतर काय काय करतेस? सांग.
तिथं ना देवी असते ना, त्यामुळे मी साडेला नमस्कार करते.
हो, कुठे करते?
बाहेर पायऱ्यांवर.
उंबरठ्यात.
कुठली देवी असते?
तिथं सरस्वती देवी फोटो असतो ना.
अरे वा! हां, मग त्याला जाऊन नमस्कार करतेस?
हो, म्हणजे ना पायऱ्याला नमस्कार करते.
हां. त्या देवीला नमस्कार केल्याने काय होतं?
तिथं असे देव असतात ना, त्यामुळे आपल्याला चैतन्य मिळतं.
हां, हां.
आणि कोणी रडत असेल तर मी सांगते, तू रडू नकोस.
हो.
हां.
तो शाळेचा हिचा पहिला दिवस होता ना, तेव्हा आम्हाला पण वाटलं होतं ही खूप रडेल का, कारण खूप लहान होती त्यावेळेस आणि आम्ही दोघंही होतो.
हां.
तर तिथं गेलो होतो तर जाणवलं की एकदम शांत होती ती आणि दुसरी मुलं रडत होते, तर त्यांना सांगत होती, अरे रडू नका, ही आपली शाळा आहे, मी आहे सोबत तुमच्या, असं सांगत होती.
हं.
<chuckles>
अरे वाह! आणि किती वर्षाची असेल अंदाजे?
ती 2.75 वर्षांची.
हो.
2.75 वर्षाची होती. हो.
बापरे! केवढे समजदार. हो का प्रार्थना?
हो,
मुलं रडत होते ना, मग तू त्यांना कशी समजवत होतीस?
तुम्ही रडू नका,
हां. रडल्याने काय होतं?
आपला देव बाप्पा नाही भेटत.
असं सांगत होती का त्यांना? आणि शाळेमध्ये असे काही तिचं वैशिष्ट्य तुम्हाला लक्षात आलं का वहिनी?
हां, म्हणजे 2-3 प्रसंग तिच्या शाळेतले की शाळेमध्ये ती खूप मुलांशी खूप चांगली मिसळते, त्यांना गोष्टी सांगते किंवा गप्पा मारते त्यांच्याशी. मग चित्र बरेचदा असं असतं शाळेमध्ये, त्यांच्या शाळेतल्या बाईंनी सांगितलं की प्रार्थना असते तिच्याभोवती मुलं असतात आणि सगळ्या मुलांची पाठ बाईंकडे असते आणि प्रार्थना त्यांना काहीतरी सांगत असते कृष्णाचं किंवा असं काहीतरी.
हां.
तर मग बाई म्हणतात की आम्हाला प्रार्थना शिकवूच देत नाही, तीच काहीतरी काहीतरी सांगत असते.
हो, तू काय सांगते त्या मुलांना?
कृष्णा न खूप चैतन्य असतं, ते सगळं सांगते.
असं सांगते? हो.
एकदा तिच्या शाळेतल्या बाई तिला विचारत होत्या, सगळ्या मुलांना विचारत होत्या की आपल्या डोक्यावर काय असतं, ते असं मैदानात घेऊन आले होते मुलांना, मग आकाश असतं असं ते सगळ्यांना शिकवत होत्या. मग तेव्हा पण ती अशी 2.75 वर्षांचीच होती, पण ती पुन्हा पुन्हा बाईंना म्हणत होती की आपल्या डोक्यावर कृष्णाचा हात असतो बाई. ते तिला सारखा भाव असतो तसा. म्हणजे प्रेमभाव सगळ्यांप्रतीच असतो असा. वर्ग शिक्षिका आहेत ना, तर त्या एकदा डबा खात होत्या, त्यांना ठसका लागला, तर ही तिची पाण्याची वॉटर बॅग त्यांना नेऊन दिली की तुम्हाला पाणी हवं आहे का.
हां.
किंवा त्या एकदा दरवाजा उघडत होत्या एका वर्गाचा, तर ती त्यांना सांगत होती की हळू उघडा, तुम्हाला लागेल, कडी लागेल ना असं.
बापरे!
किंवा अगदी अगदी छोटी होती तेव्हा, 1.5 वर्षांचीच असेल, एक छोटी मुलं होती, ती फुगा खेळत होती. त्या फुग्याचं असं इलॅस्टिक असं लांब असतं ना, बारीक तो रबर असतं ना, तर ते एका छोट्या मुलाला ते खेळत होता तो, त्याच्याजवळ जाऊन त्याला म्हणाले की हळू खेळ, तुला लागेल हाताला.
हं. अरे बापरे! <chuckles>
अगदी अनोळखी व्यक्तींना पण ती असं प्रेमाने हाताळते इतरांची.
काळजी घेणं इतरांची.